हा पाऊस ये.
राम राम.
हा नमस्कार नमस्कार.
पाऊस ना?
हो पाऊस म्हणजे काय, चार तास झाले पाऊस पडतोय. शा
नाही नाही, हा जो महिना चालू आहे तो पाऊस ना असं विचारतो.
म्हणजे
म्हणजे ज्येष्ठ, भद्रपदा, मागचा शिष्य, त्यातलाच महिना हा पाऊस ना.
भद्रपदा.
पाऊस नाही येतो, पाऊस असं असतं ते.
हां,
आणि भद्रपदा कुठला आलाय? आणि मागचा शिष्य पुढचा शिष्य असं नसतं ते, मार्गशीर्ष असं आहे ते. त्याने श्रावण महिना सुरू आहे.
अच्छा श्रावण आहे का?
हा
मग ह्या आधी तर नदीम असणार.
म्हणजे
नदीम श्रावण. विनोद केला. आवडला नाही? फेका पावसात चांगला भिजून कुजू दे. वासाडी पडली असते विरोधावरती. राहायला इथेच?
हम्म नाही नाही, दूर राहतो थोडासा मी.
इथेच का राहायला?
आपण इथेच राहता?
नाही, मी माझ्या घरात राहतो. टपरीवर कसं राहणार ना? आमची घर आहेत बाबा.
तुमचे घर आहेत, मग आमचे काय सिमेंटचे पाईप आहेत? आमची पण घरच आहेत, आम्ही घरातच राहतो.
नाही, तुमची दूर, आमचं घर दूर घर. नाही आवडला? फेका पावसात जाऊन ये कुजून. थंडीत गारठून मरेल तेव्हा कळलं त्या वासाड्याला. विनोद असला आता.
कैसे?
तुम्ही कुळचे मुठले?
तुम कुळचे मुठले म्हणजे?
नाही म्हणजे व्हेअर व्हेअर
मूळचे कुठले?
हां हां मुलचे कुठले?
मी दहिसरचा. हां, म्हणजे मी आधी राहायला विरारला होतो आणि आता एक दो दीड दोन वर्ष झाली दहिसरला, दहिसर ईस्टला.
हां हो का? हां हां अच्छा, तुम्ही दहिसरचे काय?
हो हो.
वा वा. हा, हा. मी नाही दहिसरचा. नाही, मी खरंच नाही दहिसरचा.
हां ठीक आहे,
देवा शपथ, मी दहिसरचा नाही आहे.
हां ठीक आहे, ओके ओके, काय प्रॉब्लेम.
ओके काय म्हणजे तुम्ही एक काय हजार वेळा जरी विचारलं ना तरी पण मी सांगेन मी दहिसरचा नाही आहे.
हां ओ ओके ओके, हरकत नाही.
आणि मी दहिसरचा असेल ना तर दोन बापाचा.
अरे पण अरे पण मी म्हणतच नाही ना तुम्ही दहिसरचा आहात म्हणून. माझा काय आग्रह आहे का? जगातला प्रत्येक माणूस दहिसरलाच राहिला पाहिजे असा आग्रह आहे माझा?
नाही नसेल, मी हैसरचा पण नाही दहिसरचा पण नाही. आगलेली आहे विरोधाला ती नाही आवडला. फेका पावसात जाऊ दे कुजून वासाड्याला.
पावसात कुजण्यापेक्षा तोंडातच कुजवा ना त्याला.
मी नाही ढग.
अरे अरे मी बोललोच नाही काय, मी कुठे काय बोललोय तुम्हाला?
नाही तसं नाही आरोप कराल तुमच्या
अरे म्हणे नाही ना आरोप केले मी.
त्या माणूस का कोण आहे ढ ढ
होय होय, जरा थांबा.
बाकी पोटापाण्यासाठी काय करता?
मी टीचर आहे.
मी किंगफिशर आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मी मी टीचर आहे म्हणजे मी शिक्षक आहे, कोचिंग क्लासमध्ये शिकव. तुम्ही किंगफिशर आहात म्हणजे?
हा,
किंगफिशर म्हणजे?
मी उडतो
अहो काय बोल.
जेव्हा वेळ मिळेल तसा मी उडतो, आज इकडे उद्या तिकडे. हा, उडायला आवडतं का नाही?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक ओके ओके ओके.
पण मी टीचर नाही.
हां ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे काय? ठीक आहे, तुम्ही काही म्हणा, मी टीचर नाही म्हणजे नाही म्हणजे नाहीच आहे.
अरे पण मी नाहीच ना म्हणालो.
पण मी नाही ना टीचर.
अरे मग अरे माझा आग्रह आहे का तुम्ही टीचर? ठीक आहे ना, तुम्ही नाही टीचर, मी टीचर आहे, ठीक आहे, ओके. हाय रे यार.
म्हणजे तुम्ही टीचर
हो टीचर आहे मी.
शिकवता?
हो
गुड, शिकवलं पाहिजे. ज्ञानाने कसं भर वाढते माणसांच्या नॉलेजमध्ये.
हो.
आणि काय शिक्षणासाठी असं बंधन लागत नाही हो वयाचं काय.
हम्म
वा वा, कोणीतरी म्हटलेलं आहे, शिका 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 शिका.
हम्म हे असं का कोण म्हणेल हो? एक शिका म्हणून ते तीनदा म्हणायचं, शिका शिका शिका. शांत बसा जरा. ओय ए जरा शांत बस, जरा शांत बसा ना जरा, नका ना हे करू.
शालू शालूड आहे त्याला ते म्हटलं त्याला.
पाऊस आहे ना, मी ऑलरेडी त्रासलोय, शांत बसा जरा. काहीतरी उगी- हे
आणि आम्ही आनंद घेत आहोत.
हे नाही आहे का काय ऐसंही बात करते रे ते तुमके.
छत्री नाही आणली हो?
हम्म, नाही
रेनकोट वगैरे
नाही ना आणला, तोच तर प्रॉब्लेम झालाय.
नाही नाही आणायला पाहिजे ना.
हम्म.
पावसापर्यंत दिवस म्हणजे छत्री नको.
हम्म.
आणि छत्री काय एवढी महाग नाही, दीडशे रुपयाला मिळते का नाही?
अरे तो मुद्दाच नाही आहे ना पण.
नाही नाही, महिन्याला दहा रुपये जरी बचत केलं असतं ना तरी छत्री आणली असती. त्यात काय कठीण आहे ना.
एक मिनिटात तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का?
नाही, बरोबर बोलतोय.
काय?
अरे तुमच्याकडे छत्री नाही म्हटल्यावर एखाद्या माणसाचं रक्त नाही खवलणार?
अरे पण माझ्याकडे छत्री नाही मरायला तुमचं कशाला रक्त खवळायला पाहिजे? काही संबंध आहे का?
संबंध म्हणजे? हा, तुम्ही शिक्षक आहो, मग तुमच्याकडे छत्री नको?
अरे पण प्रत्येक शिक्षकाने छत्री ठेवायलाच पाहिजे असं काही आहे का? नाही आहे छत्री, ओके. अरे सकाळी निघालो तेव्हा पाऊस नव्हता, नाही था ना, मग सुबह ऐसा निघाला तो नाही था पाऊस ना. अरे अचानक नंतर मला दिसलं की पाऊस आला तर नाही आहे. एक मिनटं, तुमच्याकडे छत्री आहे का हो?
नाही,
मग तुमचं रक्त नाही खवळत तुमच्यावर?
मला मीटिंग नाही आहे ना.
मीटिंगचं काय मध्येच?
मीटिंगचं काय म्हणजे आहे संबंध आहे. आणि बघ असं मीटिंग बिटिंग ना मी काय करत नाही अशा फालतू गोष्टी. मला कोणी पण विचारलं ना मीटिंग करणार काय, मी सबशेल सांगतो नाही म्हणून.
ए गप उभा रे आता तू, गप उभा रहा. पण ये नहीं है ना, ना म- सीधा आके मेरे को हमके बोलते हैं. ओळख पळख चाहिए ना तो हम बात कर सकते हैं. इधर पाऊस चिंब हम भिजते इधर.
काल पेपरात बातमी वाचली, पावसामुळे पूर आला म्हणे.
हम्म.
वाईट झालं हो.
हो.
हल्ली सगळीकडे पूर पाणी म्हणजे लय बेकार कंडिशन.
हम्म.
काय मदत वगैरे पाठवली का नाही तिकडे?
नाही पाठवले.
लाज नाही वाटत असं बोलायला नाही पाठवली म्हणून?
अरे तुम्ही पाठवलीत मदत?
मी मदत पाठवतोय, इथं चुना घ्यायला माझ्याकडे पैसे नाही, मदत पुन्हा पाठव.
हां. अरे मग मला कशाला बोलता, मला कशाला बोलता?
बोलणारच ना. शिक्षक आहे, छत्री पण नाही आणलेली, मीटिंग पण आहे, पूरग्रस्तांना मदत पण केलेली नाही. मग बोलणार नाही, बोलणार नाही.
अरे संबंध काय या गोष्टींचा, संबंध काय या गोष्टींचा?
माणसं संबंध नाही, हे संबंध नाही.
नाही आहे संबंध, नाही आहे.
स्पष्टच सांगतो, तुमच्यासारख्या मुले ना अख्ख्या जगात ग्लोबल वॉर्मिंग झालंय.
काय येडा आहे का रे तू? ग्लोबल, अरे ग्लोबल वॉर्मिंग माझ्यामुळे झालंय.
मग काय माझ्या मुले माझ्या मुले तोडा त्या पृथ्वीवर काय झाड आहेत ना सगळी तोडून टाका.
अरे
निसर्गाचा सत्यानाश करा, सत्यानाश. जा जा सत्यानाश.
अरे अरे येडायस का रे तू पावला?
डोकं फिरलंय, भिजलो ना मी सगळा.
अरे चार थेंब टाकल्यावर पडलं तर एवढं चिडलं. ग्लोबल वॉर्मिंग करताना लाज नाही वाटली तुम्हाला?
अरे पण मी नाही ना केलं ग्लोबल वॉर्मिंग, माझा काय संबंध?
नाही नाही संबंध नाही ना?
नाही आहे संबंध.
संबंध नाही?
नाही आहे.
मग छत्री का नाही आणली? छत्री का नाही आणली?
अरे पण छत्रीचा आणि ग्लोबल वॉर्मिंगचा काय स- एक मिनिट, तुम्ही छत्री आणली आहे?
नाही.
मग तुम्ही ग्लोबल वॉर्मिंग करत नाही?
मला मीटिंग नाही ना.
मीटिंगचं काय मध्येच?
हा, मीटिंगचं काय मध्येच? साडी पडली तोंडावर. ए, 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 तुमच्या मुलं आहेत ना, जगातलं सगळं डायनोसर नष्ट झालेलं आहे. एक डायनोसर शिल्लक ठेवला नाही तुम्ही वासाड्यानं.
अरे मैं इतना सा डायनासोर इतना मैं, मैं करेगा क्या क्या डायनासोर खत्म है. ए गप रे तू, शांत उभा रह तिकडे.
अगं पण
बोल नको तू, शी- गप्प बस. ये नहीं है, म- म- ये भी नहीं है पहचान का वो हमका. अरे बोले आके इधर इधर बैठो ना यार तुम. ए जरा मेरे को बैठ, ये करो ना उधर.
ए, काय झालं?
ए,
मी काय उभाच आहे, माझी कोण वाट बघतंय? आणि असं काय ठरलं मी तिकडे जाणार, माझी वाट बघ, असं काय नाही.
घाबरा गप गप.
सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबा.
ए तुझा आवाज गप. सर्वसामान्य माणसाचा आवाज.
काय पावसामुळे रस्त्यावर लय खड्डे पडलेत नाही?
हम्म.
मुंबई गोवा आहे माहिती आहे ना? मुंबई गोवा काय खड्डे पडलेत माहिती आहे? काय सरकार कुठलं पण येऊ दे, रस्ता नको करायला.
ते आहेच, आपलं काय नशिबात आहे.
हे चालन झाले रस्त्याची माहिती आहे,
चालण.
लक्षच देत नाही हो कोण. मी तरी एकटा काय करणार ना. अ, खड्ड्यांसाठी एखादं आंदोलन उपोषण वगैरे काय केलं हो काय?
नाही, नाही केलं.
नाही नाही करायला पाहिजे. एवढे मोठे खड्डे पडलेत, एकतरी आंदोलन करायला नको.
अरे पण मी कशाला आंदोलन करू?
नाही नाही बरोबर आहे, नका करू. जोपर्यंत त्या खड्ड्यात तुमचा पाय मोडत नाही ना तोपर्यंत तुम्ही आंदोलन करणार नाही.
जा रे.
शिक्षक आहे, छत्री नाही आणलेली, वर मीटिंग आहे, पूरग्रस्तांना मदत केलेली नाही, ग्लोबल वॉर्मिंग, रस्त्यात एवढं मोठं मोठं खड्डे पडले, आंदोलन नाही, उपोषण नाही.
अरे ह्याला पण, हा पण आहे ना इकडे, हा पण झोपला, ह्याला विचार ना प्रश्न. मला कशाला मारायला एकट्याला विचारताय?
डायनोसरला दगड मारून संपवलं ना.
अरे मी कुठे संपवलं? डायनासोर दगड मारून संपवलं? काही पण बोलतो. ए, तुम्ही केलंय आंदोलन?
मी मी कशाला?
आंदोलन तुम्ही केलंय का? म्हणजे आंदोलन केलंय का खड्ड्यांसाठी?
अरे कशाला आंदोलन करून काय होणार आहे? काहीच उपयोग होत नाही.
अरे मग मला कशाला बोलता? अरे ये देखो ना यार, तुम माशी तो हलाओ चेहरों का पुतळा करके ऐसा अंग उभा है इधर. ये सामान्य माणस का इधर त्रास देता, इधर पानी चुर करके ये होता है, भिजता है हम क्या इथे? कारण नसताना ये होत है, विवंचना रहता है सामान्य माणसं का.
शेती करता येते का?
मरतोय.
लाज नाही वाटत चक करायला? आपला देश शेती प्रधान आहे आणि तुम्हाला शेती करता येत नाही?
ए थेरड्या, तुला येते का रे शेती करता?
पाच एकर जमीन द्या, मी करतो शेती.
मी कशाला जमीन देऊ तुला? मी कशाला जमीन देऊ?
हा नाही नाही, शेती करण्याचा विचार करायचा तुमचाच आहे ना, मग मला जमीन द्या.
पण मी का तुला जमीन देऊ?
नाही ना द्यायची नाही ना, मग त्या जमिनीत तुम्ही शेती करा ना.
नाही द्यायची जमीन नाही. पण माझ्याकडे जमीनच नाहीये ना.
मग मला पाच एकर कुठली देणार होती हो?
अरे घबरा तू, अरे मारेगा ऐसा खींच के.
आता माणूस पाच एकर जमीन द्यायला तयार झाला.
अरे फालतू हे कौन है ये? ये कौन है ये? इसको बोला यार, मैं ऐसा ही इधर आके इधर खड़ा है, ये कर, देखो तो इधर देखो तो ये बोलना तू बोल, इधर नहीं ना यार.
काय होणार आहे त्याच्यात देवाला माहिती. सत्यानाश सत्यानाश करून टाकणार आहे सगळी. मी तरी काय करणार हो, माझा तरी इलाज आहे काय? शिक्षक आहे, छत्री नाही आणली, डायनोसरला दगड मारून मारून संपवून टाकली. एवढे खड्डे पडलेत रस्त्यात, आंदोलन नाही, उपोषण काय, माणूस माणसं आहेत काही. ग्लोबल वॉर्मिंग काय विचारू नका, वाट लागली. मी तर म्हणतो सगळी झाडं तोडून टाका आणि मारा एकदा सगळे. बरं, एखादी पावसावर कविता वगैरे काय केली काय? पाऊस आऊस असा यमक जुलवलं माय.
मारेगा खींच के, चप्पल फेंक के मारेगा. अत्ता मेरे को बोलता पावसावर कविता कर, भाग तू आप पढ़ इधर पढ़ मेरे को. भीगेगा तो भी चलेगा, न्यूमोनिया होके मरेगा तो भी चलेगा, खींच के मारेगा ऐसा.
काय शिक्षक आहे, छत्री पण नाही आणलेली. Global warming.
तुझे भाग इधर, भाग भाग इधर, भाग इधर.